छोटू इकडे बा, हे बघ. नवरीचा भाऊ रेडी होता ना. आमच्या गावचा रस्त्याचं काम चालू आहे.
एक मजूर आमच्यासोबत चालतोय.
हा एक मजूर हे जा काम कर जा.
जा काम कर.
जा रे. बोला.
ए कमू माझा काढ रे ह्याच्यात.
तर आम्ही आलो आहोत मॉर्निंग वॉकला सकाळी सकाळी आणि मागे धुका तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर असं वातावरण झालेलं आहे.
ए
आमचा मोतडीला बघा.
हा इकडे मोती, सिद्धी, जयेश काय करा.
हाय.
मी पण आता ब्लॉग ट्राय करणार आहे हसून हसून.
खूप थंडी आहे. थंडीतनं चालायची मजाच खूप वेगळी असते.
ये स्वेटर कान टोपी सब.
जा उभी राहा बघ स्मोक मध्ये. जा धावत जा, धावत जा, उभी राहायचे.
सुंदर असं दृश्य, सगळे शूट करतायत.
हा आयफोनचा आला म्हणजे ना कोण उठणार ना आयुष्यात.
थोडा
हे बघ, कसलं भारी वाटतंय.
<clears throat> इतका धुका आहे की समोरचा काहीच दिसत नाही आम्हाला. त्या फोन मध्ये दिसतोय तरी पण असा समोर बघ. ते आज हा जयेश आहे, त्याच्या बहिणीचा चाय पाणी सुद्धा आहे, त्याचा सुद्धा मी शूट करेल.
ते समोसा, तर समोसा भेटणार आहे आम्हाला तिथं जाऊन छान नाश्त्याला.
हा तू काय पण बोलते यायला.
अरे तर काय भेटणार नाही काय?
तर ह्याच ब्लॉग मध्ये मी तो सुद्धा कंटिन्यू करेल, चहा पाण्याचा कार्यक्रम दाखवेल तुम्हाला कोकणातला चहा पाणी है ना. त्यासाठी स्पेशल गावाला आले चहा पाण्यासाठी.
अरे पडल ना मी. सांगते का माझ्या आईचं. कुठं जायचं का मग? इकडं का तिकडं?
सरळ जा.
हे मोतीडी लावून घे रे.
हा थोडीशी रनिंग केली पण आता दम लागलाय मला. आणि हे दोघं बघा, सिद्धीला बोललं धाव तर बसली.
गोवा काय खोटा बोलतो, मला म्हणला तू थांब तू थांब, आणि आता बोलते धाव बोललं तर धावलेलं आहे. झुटा इन्सान.
त्याला घेऊन धावता ना दहा पाटील.
ब्लॉग मध्ये बोल ना, ईशा आमच्यासोबत आहे, ईशाची आठवण काढतोय तर आम्हाला मजा येते. ईशा नाही तर ब्लॉग आमचा चांगला बनतोय.
तूच बोलतोय
ए बोल भाई बोल, आमच्यासोबत ईशा नाही तर आम्हाला आज मजा येते
आमच्यासोबत ईशा नाही तर आज आम्हाला मजा येते.
जोरात.
ब्लॉग मध्ये जोरात.
आमच्यासोबत आज ईशा नाही तर आम्हाला मज्जा येते. ब्लॉग मध्ये टाकणार आहेस?
मग
हा मग एडी ती बघेल ना.
काय का ऑनलाईनच नसते मंद बुद्धी ते.
ब्लॉग बघणार ती.
काय माहिती बघते का.
बोल तू स्टार्ट कर, मग मी बोलतो थोडं वाक्य थोडं वाक्य हा बोलेल.
ईशा तुझी आठवण काढतायत.
तर काय आम्हाला तुझी आठवण नाही येत तरी पण आम्ही काढतोय.
जबरदस्त.
ना आलेलीच बरी आठवण, आता सगळ्या गोष्टीमध्ये पुढे पुढे करते.
तर काय आम्हाला मग किती मजा येते तू नाहीस तर.
मग
ऐकतेस ना ईशा?
आम्ही एन्जॉय करतोय.
काय
आता आमची कोणती गोष्ट एन्जॉय झाली नसती पुढे पुढे केली असतीस तर. प्रत्येक व्हिडिओ मध्ये फोटो काढ, हे काढ, ते काढ.
ये.
ठीक आहे. आज बघ आम्ही कसं तिघ जण राऊंडला आलोय. तू असतीस तर आमचा सगळा मूड गेला असता.
सुखी माणसं.
उठली तर नसतीस, आम्हाला फुकटचा
तर काय जबरदस्ती आम्हाला टाइमपास करायला लागला असता तिथं, उठू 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 करायला लागला असता.
टाइमपास करायला लागला असता.
रात्री म्हणली असती जाऊ जाऊ जाऊ, आणि सकाळी.
हा.
आणि आली नसती सकाळी, उठता उठता उठली नसती.
सकाळी काय आली नसती, नंतर बोलली असती मला घेऊन नाही गेले.
तर काय म्हणलं हा तुम्हीच गेला मला नाही गेला.
तू फक्त मुंबईला बसून फक्त मजा घे.
तर काय सुट्टी सुट्टी.
तर काय मेसेजला रिप्लाय पण देत जा.
तर काय
एवढी मोठी झाली अशी दाखवू नकोस प्रपंच की सगळ्यांच्या मेसेजचा रिप्लाय दे.
ते काय बोलतात मेसेज वर नंबर नाही वाढतात इथं वरती असतात ग्रीन वाले, तसं वाढवायला आवडतात तिला.
नाही ते कसं आहे माहितीये, मुंबईला गेले की मुंबईचे फ्रेंड आणि गावी आले की आपली आठवण येते.
कुणाच मेसेज
मग आपल्याशी बोलते काय नाही, मग असंच होय.
हा फोन नाही काय नाही थांबायला. यांना सोड, आम्ही तर घरचे, आम्हाला तर फोन कर.
मग
काय बरोबर का मुझा
मेसेज करून.
तर आम्ही पोचलेलो आहोत गावात आता, आणि हे लोक जातील त्यांच्या घरी, मी जाईल माझ्या घरी. आता आपण भेटू डायरेक्ट दुपारी.
हाँ हेलो,
हा काय चहा पाण्याला बाय करा.
कल सुबह निकलना पड़ेगा तो कल भी सुबह
चला
बाद में मिलेंगे.
क्या काम पे आ नहीं सकता.
भेटू दुपारी. चलो.
भेटू दुपारी, चला.
तो सुबह
ती गेलेली आहेत त्या रोडनी आणि मी जातो ह्या रोडनी. त्यांची घर आहेत वरच्या लीला, माझं घर आहे खालच्या लीला.
26 को जाने का है ना शाम को उधर.
बस.
बाद में उधर मिलेंगे मंदिर में.
हा
बोलो
आता मी झालेलो आहे रेडी आणि चाललेलो आहे तिकडे. चहा पाणी आहे तिकडे.
बाबूला वाटत, बाबूला योगेला वाटत, नवीन कवर घेतलास काय?
उचल लवकर. मग
योगेला वाटत.
योग्य नाहीत.
ए आई, ए आई, ए आई,
नवरीचा भाऊ मेहनत करताना.
काय रे ही एक
हे बघ छोटू इकडे बा. छोटू हसतोय.
एवढं तयार होऊन असे आलं.
नवरीचा भाऊ.
चल ये, ये.
आलो आलो. हे आमच्या काकी, हाय करा. आबा आता आलो, बोल. हे आहे नवरी,
नवी नवरी.
नवरीची बहीण.
ए मी पण, ए मी पण, मी इकडं जुना माणूस.
चला आली
सावली आली आम्ही. अरे इथनं तिथं न्याय तिथनं इथं आणायला पाहिजे.
नवरीचा भाऊ रेडी होता ना.
हे बघा सावली आली आता. हो, टिक्काच लागत नाही. तुमच्या राज्यात नाही, उद्या घरात नाही. अरे टिक्का.
छान घ्यावे हो गया. नवरीची एंट्री.
हा म्हणजे एंट्री करताना.
माझ्याकडे दोन दोन फोन आहेत ना, मला कळत नाही.
आमच्या येरद गावामध्ये आमच्या गावचे रहिवासी सहदेव इंगावले यांच्या मुलीच्या चहा पाण्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले काळवण गावचे ग्रामस्थ महिला मंडळ आणि आलेले आपले पाहुणे मंडळी यांच्या समवेत आलेले आपल्या पानसई ग्रामपंचायतीचे आपले आमचे मित्र माजी सरपंच विलासजी शिंदे साहेब, आमचे रमेशजी लाडघरे, सुकुम शेठ आणि असे बरेचसे आमचे मित्र कैलासवासी सदानंदजी आयमेकर साहेब यांचे चिरंजीव सुद्धा या ठिकाणी आहेत. बरेचशी लोक नावं घेण्यासारखी आहेत, परंतु सर्वांची नावं घेऊ शकत नाही. यजमानांच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं सर्व आलेल्या पाहुण्यांचं मी स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमाला आता सुरुवात झालेलीच आहे. चहा पाणी चहा झालेला आहे नवरदेवाचा, परंतु हल्ली आता आपण बघतो जिकडे तिकडे ते चालू आहे की पहिल्यांदा दोन्ही यजमान्यांचं ठरतं, नंतर चहा पाण्याचं होतं, हे काय कुणाला सांगण्याची गरज नाही. परंतु आता या आपल्या लग्नबंधनाच्या गाठी पडत आहेत, त्यातला हा पहिला महत्त्वाचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल स्वागत करतो.
मला हे बनवलं.
आणि आता आपण पाहुणे मंडळींनी आपण विचारूया, नवरदेवाला विचारूया, हा मुलगी पसंत आहे का? हा हो ना, मुली पसंतीचा कार्यक्रम आपला जवळजवळ झालेला आहे. आता काय बाकी शंका कुशंका असतील का, काय चर्चा करायची असेल तर ही चर्चा आपण करू शकतो.
इकडला काळोख येतो.
भरायचं मग वाटायला सुरुवात
फोटो पाड पटपट, व्हिडिओ बंद करून फोटो काढायला पाहिजे.
हा हा द्या. हा एक हातात तू धर, एक हातात हा तो एक हातात धर फुल.
बदलले बदलले.
सांगा ना.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. घेते बघ. मोकळी कर.
फोटो पाड तू पाया पडताना. व्हिडिओ व्हिडिओ पण घे, शॉर्ट व्हिडिओ घे, व्हिडिओचा ऑप्शन दाखव. चालू कर आणि फोटोला पांढरा बटन दाबत राहा आणि व्हिडिओ कर. जा तिथे जा, भारती उभी आहे तिथे जा. दे इकडे दे. येऊ घ्या, येऊ घ्या, स्माईल.
तो बघ, तो बघ तिकडं. नवरा नवरी कुठे गेली? हा कुणाचा आहे बरं? हा कमुदाचा, हा छोटूचा. कवर काढला नाही, कवर बदलला. कवर आहे, कवर बदलला. कमुदा, आम्ही काय पाप केलं?
घे.
हा,
तिकडं वाटलं काय?
मला नाही माहिती, मला नाही माहिती.
तिकडं वाटलं? हे तिकडं वाटलं बेड. दोन बॉक्स होत ना?
हा, मला दे एक.
नाही वाटले काय? अरे यार, माझी बनवतोस ना व्हिडिओ
मला अरे बनवते बघ, चालूच आहे. मला दे.
तू नंतर.
आता लग्नाच्या विषय होते या. लग्न तुम्ही म्हणता इकडे, तुम्हाला मान्य आहे का बाबा? ठीक आहे. आता साखरपुडा कधी करायचा आहे तुम्हाला मान्य आहे? अच्छा, तो टाइम टेबल काय? तुम्ही का ते कुठे साखरपुड्याच्या आदल्या दिवशी बोलल्यानंतर तुमचा टाइम टेबल ते सांगा, म्हणजे कसं काय?
तारीख काढली नाही ना.
असं तरी आदल्या दिवशी साखरपुड्याच्या अगोदर इथे यायचं ना, तर मुंबईला कुठे काय गावालाच ना, सर्व लग्न विधी सर्व गावीच होणार ना.
आता साखरपुड्याचा टाइम म्हटल्यानंतर लवकर यायला लागेल, कारण का नवरदेव लग्न करावं लागेल.
महाराष्ट्राचे आराध्यदैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवत एरंड गावचे ग्रामदैवत विठ्ठल रखुमाईच्या चरणी नतमस्तक होतो. कालवण गावचे ग्रामदैवत श्री चांगदेव चरणी नतमस्तक होतो. सोमजाई चरणी नतमस्तक होतो. आज एरंड गावामध्ये अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये श्री साजे विंगावले यांची सुकन्या साधना आणि आमचे कालवणगावचे कैलासवासी आमचे बंधू सुनील महादेव चिंचावले यांचा सुपुत्र केतन यांच्या शुभविवाह निमित्ताने आज पसंतीचा कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित केला होता. सर्वांच्या साक्षीने आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडला. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी आमचे मित्र कडापे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच, एक आयुष्य सरपंच मारुती शेठ मोकाशी, त्याचप्रमाणे एरंड असतील, मुंबई मंडळाचे सर्व तरुण कार्यकर्ते असतील, महिला मंडळ असेल, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, कार्यक्रमाची चांगल्या पद्धतीने शोभा वाढवली. आणि मी विठ्ठल रखुमाईच्या चरणी प्रार्थना करतो की केतन आणि माधवी यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचा दिवस आहे, प्रत्येक दिवस त्यांचा आनंदाने भरभरून जावो. त्यांच्या भविष्यामध्ये सर्व गोष्टी सुखकारक आनंदकारक घडो ही विठ्ठल रखुमाईच्या चरणी प्रार्थना करतो. आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला. अशाच पुढील त्यांचा कार्यक्रम साखरपुडा असेल, घर बघण्याचा कार्यक्रम असेल किंवा उठण्याचा कार्यक्रम असेल, हळदीचा कार्यक्रम असेल.
शेवटची सीन. कोणती? लक्ष्मी. अजून ही सगळी कुणाची गुरु आहेत? कुणाची गुरु आहेत? कोणाची गुरु आहेत?
रस्त्याचं काम चालू आहे आमच्या.
आमच्या गावचा रस्त्याचं काम चालू आहे.
गावात लग्न आहेत म्हणून रस्ता पण धूमधडाक्यात बनतोय.
हा स्पेशल स्पेशल रोड बनतोय. ही माणसं सगळी काम करणारी.
आणि त्यातला एक मजूर आमच्यासोबत चालतोय.
हा एक मजूर हे जा काम कर जा.
ए जा काम कर.
जा रे.
अरे असं मग पैसे भेटणार नाहीत असं अर्धवट काम केलं तर.
तुम्ही नको.
बघू शकता तुम्ही बघा. या आता ही लाजते, आता आम्ही घरी गेलो ही परत तिथे धावत येणार काम करायला.
हा काम करायला आता आम्ही आलोय म्हणून उभे आहे.
आता आम्ही आलोय म्हणून लाजते.
हा
काय पण आहे, काय पण आपला.
आता हे तर डायरेक्ट घमेल भरायला येणार आहे. एक तर आहे,
हळूहळू टाकतील उडल पाय.
एक तर आहे, तिने काम सोडलंय. ईशा भागडेचं नाव आहे.
हा
ती मुंबईला जाऊन बसले, कॉलेज करते म्हणून ती आता तिला जमलं नाही यायला.
मे महिन्याच्या सुट्टीत अशीच काम करते ना ती.
ए, मला पण
आता तिची 12वीची एक्झाम आहे ना,
ती झाली काय येईल मग फेब्रुवारी मध्ये.
ती 12वीची एक्झाम संपली की डायरेक्ट फेब्रुवारी मध्ये येईल ती, मार्च मध्ये.
रोडचं काम कराय.
आता याच्यावर दही टाकून घेते, डांबर टाकला ती येणार आहे.
आणि तू काय रोड फिरवणार आहेस?
आम्ही रोड चेक करायला येऊ कसा बनलाय कसा नाही ते. तो
जेसीबी जेसीबी खट्टा मिठ्ठा.
फोटो काढ माझ्या फोटो काढ रे.
अरे जा ब्रेक निघाला ना जाईल घेऊन.
जाऊ दे, चल बाबा, चल.
हे रिस्क नको बाबा, ती नको ते फोटो. पुढे आल्यास 2 दिवस सुखाने राहा.
अरे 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 खट्टा मिठाचा फोटो निघाला असा तो.
हो तो पण असा रिपीट नाही का जातो. तर अशा प्रकारे चहा पाण्याचा
ब्लॉग संपवला. तू काय कामदार आहे.
कार्यक्रम संपलेला आहे.
ए थांब, तुझा काम कर, आमचं नको.
आणि मी व्लॉगला इथंच एंड करतोय मी.
हा आता आम्ही एंड करतोय ब्लॉग. आणि हे बघा आता लाजते, आता इथं थोड्या वेळात जाणार आहे काम करायला मदतीला.
काय काय ना, हा रोड हा माणूस आहे, हा डांबर टाकायला जाणार
हा मागे काम करायला
एका
आहे.
आम्ही वाटतोय का डांबर टाकणार आहे.
दिवसाचे तिला, एका दिवसात तिला 1000 रुपये भेटतात. बघा किती श्रीमंत आहेत एका दिवसाचे.
पार्टी दे चल.
मग आता तिने ब्रेक घेतलाय चहा पाण्याचा.
ए पार्टी पाहिजे.
काय कसली पार्टी?
काय सगळं
पार्टी तिकडे, पार्टी ईशा करणार काय ईशा करणार.
हा आम्हाला समोसा नाही भेटला, मला राग आला.
कुणाकडून काय पण.
चला बाय, आता ठेवूया.
चला तर मग कशी व्हिडिओ वाटली तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून, आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
Bye, good bye.
चला बाय बाय.